मंडळी, प्रत्येकाला आयुष्यात सुख हवं असतं, पण संत सांगतात काही लोक किती प्रयत्न केले तरी त्यांना सुख मिळत नाही. का बरं असं होतं? कारण त्यांचं मन चुकीच्या गोष्टींनी व्यापलेलं असतं. आज आपण बघूया संतांनी कोणत्या लोकांबद्दल असं सांगितलेलं आहे ज्यांना कधीच शांती आणि सुख लाभणार नाही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या सनातन धर्म माहिती या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करून एक छोटासा कमेंट करा. मंडळी, या भक्तिमय व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या ओव्या व अभंगातून आपण शिकतो की मत्सर, द्वेष, जळणं यामुळे आयुष्य कसं उद्ध्वस्त होतं. ज्यांच्या मनात सदैव दुसऱ्यांच्या यशावर डोळा असतो त्याला कधीच शांती, आनंद, सुख मिळत नाही. या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल की मत्सर करणाऱ्याचा शेवट कसा होतो याची शिकवण, संतांच्या ओव्या व अभंगाचा संदर्भ, जीवनात मत्सर टाळण्यासाठी मार्गदर्शन. तर मंडळी, ही भक्तिमय माहिती पूर्ण ऐकण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि याबद्दल तुम्हाला काय वाटते म्हणून आपण आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. मंडळी, संतांनी आपल्याला या चार व्यक्तींपासून लांब राहायला सांगितलं आहे. सर्वप्रथम म्हणजे मत्सर व्यक्ती. मत्सरी व्यक्ती म्हणजे जे दुसऱ्यांच्या यशावर जळतात. मंडळी, तुम्ही कधी लक्ष दिलंय का, जे दुसऱ्यांच्या सुखावर जळतात त्यांना आयुष्यभर शांतता मिळतच नाही. का बरं असं होतं? चला आज संतांच्या अभंगातून समजून घेऊया. इतरांच्या यशाने आनंद व्हायला हवा, पण बऱ्याचदा आपण जळायला लागतो आणि ही जळणूक म्हणजे आपल्या आयुष्याचा नाश करणारी आग आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांच्या मनात ईर्ष्या आहे त्यांच्या चेहऱ्यावर कधी आनंद दिसत नाही. संत तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांच्या मनात ईर्ष्या आहे त्यांच्या चेहऱ्यावर कधी आनंद दिसत नाही. दुसऱ्यांवर जळणारा शेवटी स्वतःच जळतो. हे आज आपण ओवी अभंगातून पाहणार आहोत. संतांची वाणी सांगते, जळणे जेवी दुसऱ्यावरी, जळणे जेवी दुसऱ्यावरी, ते जळणे आपल्याच अंगी भारी. जळणे जेवी दुसऱ्यावरी, ते जळणे आपल्या अंगीच भारी. मंडळी, म्हणजे काय? चला रहस्यपूर्ण संदेश उलगडूया.
जळणुकीची आग. मत्सर करणारा माणूस दुसऱ्यांच्या यशाने चिडतो. मत्सर करणारा माणूस दुसऱ्यांच्या यशाने चिडतो, पण खरी गोष्ट अशी की त्या जळणुकीत दुसऱ्याचं काही बिघडत नाही, उलट स्वतःचं मन विषारी होतं. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, जळणे न करी कोणा तैसेची सुखी जाणेना. संत ज्ञानेश्वरी माऊली म्हणतात, जळणे न करी कोणा तैसेची सुख जाणेना. म्हणजे जो इतरांवर जळतो, त्याला स्वतःच्या आयुष्यात सुख मिळतच नाही. आणि जळणाऱ्या व्यक्तीची अवस्था कशी असते माहिती आहे का तुम्हाला? जळणाऱ्यांची अवस्था, जळणूक ही अशा कडव्या औषधासारखी आहे जी दुसऱ्याला दिली जाते, पण गिलावं मात्र स्वतःलाच लागतं. बघा मंडळी, जळणूक ही अशा कडव्या औषधासारखी आहे जी जरी दुसऱ्याला दिली जाते, पण मात्र गिलावं आपल्यालाच लागतं. असा माणूस दिवसभर दुसऱ्याला पाहतो, त्याच्या कपड्यांकडे, त्याच्या घराकडे, त्याच्या यशाकडे, पण स्वतःच्या हातून काही घडत नाही. आणि आयुष्यभर मनात विचारच येतो, तो पुढे गेला, मी मागे पडलो. आणि आयुष्यभर मनात असा विचार येतो की तो पुढे गेला आणि मी मागे पडलो. म्हणूनच संतांची शिकवण ही आपल्यासाठी आहे. तर संतांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, दुसऱ्यांच्या सुखात आनंद मानला की परमेश्वर कृपा करतो. दुसऱ्यांच्या आनंदात, दुसऱ्यांच्या सुखात आनंद मानला की परमेश्वर स्वतः कृपा करतो. तुकाराम महाराज म्हणतात, आनंद भया जळणूक न करावी कोण्या, आनंद भया जळणूक न करावी कोण्या, जगात सुख दुःख वाटून घेणं हेच खरं जीवन आहे. म्हणून दुसऱ्यांच्या आनंदात आपण सामील झालो, दुसऱ्यांच्या आनंदात आपण सामील झालो तर आपोआप आपल्या जीवनात आनंद वाढतो. बघा मंडळी, आपण दुसऱ्यांच्या आनंदात सामील झालो तर आपल्या सुद्धा जीवनात आनंद वाढतो. याबद्दल एक उदाहरण कथा म्हणून तुमच्या समोर मांडतो. एकदा एका गावात दोन शेतकरी होते. एक शेतकरी मन लावून मेहनत करत असे, त्यामुळे त्याचं पीक नेहमी भरपूर येई. दुसरा मात्र मेहनत कमी आणि जळणूक जास्त करायचा. तो म्हणायचा, हा इतका श्रीमंत होतो, हा कसा इतका श्रीमंत होतो, पण जळणूक करूनही त्याचं काही साधलं नाही. शेवटी गावकऱ्यांनी सांगितलं, तू त्याचं पाहणं थांबव आणि स्वतःच्या शेतात काम कर. त्याच्या यशावर जळणं थांबवशील, त्याच्या मेहनतीवर, त्याच्या यशावर जळणं थांबवशील तर तुझंही जीवन बदलेल. आणि खरंच त्याने मनापासून मेहनत केली, तेव्हा त्याचंही शेत बहरलं. मित्रांनो, हा संदेश अगदी सोपा आहे.
जळणूक म्हणजे आपल्या हातातला अंगार आहे, तो दुसऱ्याला जाळत नाही. जळणूक म्हणजे आपल्या हातातला अंगार आहे, तो दुसऱ्याला जाळत नाही, उलट आपल्या हातालाच भाजतो. म्हणूनच तर संत आपल्याला सांगतात की दुसऱ्यांच्या सुखात सुख मानलं की आनंद दुप्पट होतो, पण दुसऱ्यांच्या सुखावर जळलो तर आपलाही आनंद संपतो. आजपासून आपण एक ठरवूया, दुसऱ्यांच्या यशाने जळायचं नाही. तर माझ्या भावाने चांगलं केलं तर माझ्या भावाने चांगलं केलं म्हणून आनंद मानायचा. हीच खरी संतांची शिकवण आहे. तर हा भाग आपल्या पहिल्याच व्यक्तीवर बघितला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या व्यक्तीबद्दल ऐकूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भक्ती आणि प्रेमाने तुमचे जीवन नेहमी उजळून राहो. आणि मी ही माहिती सांगितली त्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा, कारण तुमचा एक कमेंट इतरांना प्रेरणा देईल. मिळूया पुन्हा एका नवीन विषयावर एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहितीही. जय जय रामकृष्ण हरी.